म्हणजे या युवा महोत्सवामध्ये भाग घेतलेले विद्यार्थ्यांना बक्षीस मिळणाऱ्या इतकंच बक्षीस न मिळणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा तेवढंच महत्व आहे असं मी मानतो. बक्षीस एकच असतंय, ते अनेकांना देता येत नाही, पण तुम्ही त्या महोत्सवाचा एक भाग होता, तुम्ही त्या महोत्सवामध्ये भाग घेता आणि तुमची कला सादर करता, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये आत्ताच मी विनायक पवारांना सांगितलं, मराठवाडा कल्चर आर्ट्स अँड कल्चरचे एक सेंटर काढतोय आपण आणि त्यामध्ये सेंटर फॉर डिजिटल ह्युमॅनिटीज करतोय. त्यामध्ये मराठवाड्यातल्या बोलीभाषा, मराठवाड्यातली संस्कृती, मराठवाड्यातली नाट्य चळवळ, साहित्य, शिक्षण चळवळ या सगळ्यांचं आपण डिजिटायझेशन करतोय आणि काही मोडी लिपी असतील, काही बोलीभाषा असतील, त्यांचे स्क्रिप्ट डेव्हलप करतोय आणि त्याच्या प्रिझर्वेशनचं काम करतोय. मग त्यासाठी आपण 10 कोटी रुपयाचा निधी ठेवला आहे सेंटर फॉर डिजिटल ह्युमॅनिटी. आणि मराठवाड्यामधल्या, मराठवाडा मी नेहमी सांगतो, मी परवा कोल्हापूरला गेलो होतो आणि त्यांना सांगितलं मराठवाडा ही रत्नांची खाण आहे, संतांची भूमी आहेच आहे, साहित्य आहे, कला आहे, संस्कृती आहे, सगळं काही आहे. आता खाण म्हणल्यानंतर सगळं सोनंच निघतं अशातला भाग नाही आहे, तो निराळा विषय आहे. पण खात्रीनं सांगतो, खंदारे सर तुम्हाला म्हणत नाही मी, खात्रीनं सांगतो मराठवाड्यातले लोक मायाळू आहेत, कष्टाळू आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, फक्त थोडी शिस्त यावी म्हणून प्रयत्न सुरू आहे. आणि मगाशी पवारांनी सांगितलं कुलगुरूंचा फोन आला म्हणून बीपी वाढला, असं काही नाही आहे. माझे इथं बरेच मित्र बसलेले, अग्निहोत्री आहेत, तेगमपुरे आहेत, त्यांना विचारत ते मला केव्हाही भेटू शकतात, माझ्याबरोबर चहा पितात, गप्पा मारून जातात. तेगमपुरे खरं आहे ना? म्हणजे माझा फोन आला म्हणून बीपी वाढतो वगैरे काय नाही. आणि प्राध्यापक मंडळी म्हणलं ना, पवार तुम्ही सुद्धा प्राध्यापक आहे, वस्तुस्थितीपेक्षा सोंग करण्याची सवय जास्त असते आणि विद्यार्थी जास्त प्राध्यापकांचे इव्हॅल्युएशन करतात. कोण पिरियडला तयारी करून आलंय, कोण जुन्याच वह्या वापरतंय, कोण लिहून घेतंय, कोण मनापासून शिकवतंय, हे विद्यार्थ्यांना माहिती असतंय. ते खरं आपलं इव्हॅल्युएशन करतात. आणि या महाविद्यालयाचा नावलौकिक मी खूप वेळा ऐकलाय. इथले विद्यार्थी नक्की 3500 विद्यार्थी संख्या सांगितली, त्यामुळे इथल्या विद्यार्थ्यांना नक्की माहिती आहे. मी कॉन्फिडेन्शियल फीडबॅक भरून घेईन वाटल्यास प्राचार्यापासून अगदी शेवटच्या प्राध्यापकापर्यंत इथल्या विद्यार्थ्यांना काय वाटतं ह्या महाविद्यालयात आणि कशा प्रकारचे बदल असायला पाहिजे. गुणवत्ता आहेच आहे तुमच्याकडे, गुणवत्तेबद्दल दुमत नाहीये. गुणवत्तेबरोबर तुमचं आर्ट, कल्चर आणि लिटरेचर सुद्धा वाढायला पाहिजे. म्हणून हा खटाटोप केला आहे की युवा महोत्सव जिल्हास्तरीय व्हायला पाहिजे आणि जिल्हास्तरीय झाल्यानंतर कला, साहित्य, संस्कृतीची लोक चळवळ व्हावी ही आमची मनोमन इच्छा होती. त्या पद्धतीने आम्ही राजभवनला एक कन्सेप्ट नोट दिली की महाराष्ट्र लोककला अकादमीचं मुख्य केंद्र आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात झालं पाहिजे अशा पद्धतीने आमचे प्रयत्न चालू आहेत. महाराष्ट्रातली सर्व विद्यापीठं आपल्या त्या कला केंद्राला संलग्नित असतील आणि सर्व प्रकारच्या महाराष्ट्राच्या अनेक विभागात, विदर्भापासून कोकणपर्यंत प्रत्येक विभागाचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे, वेगवेगळ्या वैशिष्ट्याची वेगवेगळ्या कला आहेत, त्या आपल्याला भविष्यात एक दोन वर्षांनी मराठवाडा विद्यापीठाच्या, आपल्या बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या Marathwada art and culture studies सेंटरमध्ये बघायला मिळतील, अभ्यासायला मिळतील. आणि या भूमीतून अनेक उत्तम उत्तम कलाकार, कवी, लेखक, दिग्दर्शक, पटकथाकार व्हावेत आणि ह्या कला महोत्सवाचं, जालना जिल्हा युवा महोत्सवाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. स्पर्धेत भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना विद्यापीठातर्फे मनपूर्वक शुभेच्छा आणि हा आपला जालना जिल्हा युवा महोत्सव व्यवस्थित, नियमाने आणि शिस्तीने पार पाडावा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.